VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अ, भाऊ, या ठिकाणी बाबासाहेबांचं खूप मोठं भव्य दिव्य म- मध्यवर्ती स्मारक बनत आहे. खूप वर्षापासून लोकांना प्रतीक्षा होती कुठेतरी बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारक बनायला पाहिजे आणि तरी आता स- क्रांतीसूर्य स्मारक समिती आणि महादुला नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आता ही कुठेतरी वाटचाल सुरू झाली. काय सांगणार तुम्ही?
ही गोष्ट खरी आहे की अनेक दिवसापासून लोकांच्या सुद्धा अ, इच्छा होती की महादुला भागात अ, एक सुंदर असं स्मारक अ, व्हावं, पण त्या ज्याची कल्पना लोकांची लोकांची जी कल्पना होती त्यापेक्षाही सुंदर असं स्मारक आणि असा भव्य असा पुतळा महादुला नगरपंचायत भागात होत आहे. आणि तोही टी पॉइंट, म्हणजे जिथून फ्लायओव्हर जातो, जिथून उड्डाणपूल जातो, येणारा एम पी पासून येणारा नागपूरला जाणारा जो कोणी अ, प्रवासी राहील, जो कोणी व्यक्ती राहील, त्याला इथं सुंदर असा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा याचं दर्शन होईल. आणि ही अभिमानाची गोष्ट आहे महादुलावासियांकरता, कोराडीवासियांकरता की एवढा सुंदर असा भव्य असा पुतळा अ, महादुला भागात होत आहे आणि नगरपंचायतच्या आमच्या कार्यकाळात होत आहे, त्याचाही सुद्धा अभिमान व आनंद आहे.
अ, या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सुद्धा त्याला सुद्धा चालना भेटणार आहे.
स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून जे कोराडी इथं थर्मल पॉवर स्टेशन आहे, खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशन आहे, या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या नंतर त्यांनी काय करावं, या स्किल डेव्हलपमेंटला उच्च उच्च जे उच्च जे अधिकारी असतात त्या प्रकारे जे शिक्षण देतात स्किल डेव्हलपमेंटचं, ते ते ऑफिसर इथे असणार आहे, ते शिकवणारे इथे असणार आहे. या पद्धतीचा प्लॅन माननीय बावनकुळे साहेबांनी आम्ही नगरपंचायतच्या वतीने हा प्लॅन तयार केला आहे आणि निश्चितच या स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल, अनेक विद्यार्थ्यांचं, मग तो गरीब विद्यार्थी असो, मध्यमवर्गीय विद्यार्थी असो, कुठल्याही समाजाचा असो, सर्वांना न्याय मिळण्याचा या सेंटरमधून न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सतरा फुटाचा मेटलचा पुतळा या ठिकाणी भूमिपूजन आज झालेला आहे आणि हा पुतळा मध्यवर्ती मोठं भव्य स्मारक या ठिकाणी होत आहे. या विभागाचे, या कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे आमदार टेकचंद सावरकर तसेच विधान परिषद सदस्य चंद्रशेखर बावनकुळे आणि भदंत आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांनी आताच नुकतं भूमिपूजन केलेलं आहे.
क्रांती सूर्य स्मारक समितीचे अध्यक्ष ईशांत मानवटकर आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भाऊ, या ठिकाणी क्रांती सूर्य स्मारक समितीच्या माध्यमातून आणि महादुला नगरपंचायतच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं आणि स्मारकाचं भूमिपूजन झालेलं आहे. तर या प्रसंगी आपण समितीच्या माध्यमातून जनतेला काय सांगणार?
क्रांतीसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य स्मारक व पुतळा हा व्हावा याकरता सर्व समितीचे जे पदाधिकारी आहे व संपूर्ण महादुला शहर या आजूबाजूच्या शहरांमधले जेवढे काही नागरिक आहेत त्या सर्व नागरिकांची अशी इच्छा होती की आपल्या महादुला परिसरामध्ये अनेक वर्षापासून कुठल्याही प्रकारचा म्हणजे पुतळा ठिकठिकाणी आहे, परंतु जे आपला हायवे आहे त्या हायवेच्या दर्शनीय ठिकाणी एक भव्य दिव्य स्मारक, भव्य दिव्य पुतळा हवा याकरता सर्वांची इच्छा होती. ती इच्छा आज सर्वांची इच्छा जे आहे आपले सर्व पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने ही इच्छा आज इथे पूर्ण झालेली आहे आणि या भव्य स्मारक व पुतळ्याचे भूमिपूजनाचा कार्यक्रम आज इथे पार पडलेला आहे. आज या पुतळ्याच्या, जसं आपण सांगितलं की या पुतळ्याचं जे इनॉग्रेशन आहे ते इनॉग्रेशन पूजनीय भंते नागार्जुन सुरेश ससाई यांच्या हस्ते इथे भूमिपूजन पार पाडलेलं आहे. त्याचप्रमाणे आमदारजी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, टेकचंदजी साहेब आणि टेकचंद सावंतकरजी साहेब, सोबतच रंगारी साहेब आणि नगरपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून आज इथे हा भव्य दिव्य पुतळा उभारणार आहे. हा समितीच्या वतीने आम्ही जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम व्हावं याकरता प्रयत्न करू, एवढंच मी इथे या प्रसंगी बोलू.
या या ठिकाणी कार्यक्रमामध्ये या प्रामुख्याने उपस्थित आहे आमची पंचायत समितीचे माजी सभापती सचिन भाऊ मानवटकर, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सचिन भाऊ, या ठिकाणी बाबासाहेबांचं मोठं भव्य मध्यवर्ती स्मारक बनत आहे आणि खास करून मेटलचा पुतळा विदर्भामध्ये याची याच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे की जेणेकरून या ठिकाणी स्मारक भव्य दिव्य होणार आहे, जनतेला काय सांगणार?
आज महादुला नगरीमध्ये या भागाचे नेते व आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब व पन्नालाल रंगारी आणि क्रांतीसूर्य स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी विशाल मानवटकर, खंडारी आणि पंकज ढोणे वगैरे यांच्या पुढाकाराने doctor Babasaheb Ambedkar skill development centre आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मेटलचा जो संपूर्ण विदर्भामध्ये सर्वात जास्त उंचीचा सतरा फुटाचा पुतळा या ठिकाणी येणाऱ्या एक वर्षामध्ये त्याचं निर्मिती होणार आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी जर सर्वात जास्त प्रेम जर कोणावर केलं असेल तर पुस्तकावर केलं, ज्ञानावर केलं आणि त्याचाच एक प्रेरणा घेऊन या भागाचे जे पदाधिकारी, जे आंबेडकरी जनता आहे, त्या आंबेडकरी जनतेला या भागातील संपूर्ण जाती धर्माच्या मुलांना जे सुशिक्षित आहे ते पुढे ऑफिसर झाले पाहिजे, ते पुढे चांगल्या नोकऱ्या लागल्या पाहिजे, ज्ञानी झाले पाहिजे, सुशिक्षित झाले पाहिजे, म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ई लायब्ररी या या स्मारकाचं या ठिकाणी पुढे चालून निर्मिती होणार आहे, स्मारक बनणार. आणि या समाजाच्या एकीमुळं, समाजाचे एकी जर असेल आणि सर्व आंबेडकरी जनता जर एकत्रित कोणाला जर दिसत असेल प्रशासन प्रशासनाला, आज आज प्रशासनामध्ये कोण्या वेगळ्या जातीच्या वेगळ्या पक्षाचे लोक आहेत, उद्या दुसऱ्या पक्षाचे लोक राहील, परंतु हा सर्व जो विजय जर असेल तर भीमोत्सव ग्रुपमध्ये सर्व जे सभापद सभा सभासद आहेत त्या सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांचा हा विजय आहे की प्रशासनाला झुकून या ठिकाणी स्मारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व विदर्भामध्ये सर्वात मोठा सतरा फुटाचा पुतळा या ठिकाणी निर्माण होणार आहे. मी या ठिकाणी भूमिपूजनाला जे आमचे धर्म धर्मगुरू आर्य भदंत नागार्जुन सर सुरेश ससाई साहेब साहेबांनी वेळात वेळ दिला आणि या ठिकाणचे जे काही आमदार आहेत बावनकुळे साहेब या आणि पन्नालाल रंगारी, ईशान मानवते या सर्वांचं मी या ठिकाणी अत्यंत आभारी आहे व भविष्यामध्ये आंबेडकरी जे अनुयायी आहेत यांना माझे एक सांगणं आहे की अशीच एकी आपण सर्वांनी, तुम्हाला कोण्या पक्षामध्ये राहायचं, कोणाला मतदान करायचं हा ज्याचा त्याचा विषय असू शकतो, परंतु जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जर मजबूत होत असेल अशा ठिकाणी सर्व आंबेडकरी युवकांनी एकत्रित आलं पाहिजे असं आव्हान या ठिकाणी मी करतो.
कोराडीच्या संघदीप बुद्ध विहारामध्ये ज्या पद्धतीनं ई लायब्ररी डेव्हलप पन्नाभाऊ रंगारी यांच्या माध्यमातून झालेली आहे, तर पन्नाभाऊ या ठिकाणी सुद्धा स्किल डेव्हलपमेंटचा मोठा एक प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. स्मारकाचा आता उद्देश आहेच आहे, आंबेडकरी जनतेचा उद्देश आहे की खूप मोठं भव्य दिव्य स्मारक बाबासाहेबांचं झालं पाहिजे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं शिकाल तर शिकाल, वाचाल तर वाचाल. मग वाचन जर केलं तरच वाचणार आपण, शिक्षण घेतलं तरच आपली समोरची पिढी जी आहे त्या पिढीचं भविष्य, आपलं करिअर जे बी आहे ते करिअर घडण्याची शक्यता आहे. तर यासाठी सुद्धा आता प्रयत्न होणार आहे, ही लायब्ररी बनणार आहे, तर या संदर्भामध्ये आता तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः या भागाचे लोकप्रिय आणि सर्वांना परिचित लोकनेते माननीय आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे मी विशेषतः अभिनंदन करीन, त्यांना धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानेन की त्यांच्यामुळे हा निधी आपल्याला या महादुला विका महादुला स्किल डेव्हलपमेंट सेंटर आणि ई लायब्ररी
जवळपास किती निधी प्राप्त झालेला आहे नगर परिषदेकडून?
या नि- अं, दोन फेजमध्ये आता सध्या चार कोटी रुपये आणि सेकंड फेजला अडीच कोटीच्या जवळजवळ, असं साडेसहा सात कोटीच्या जवळजवळ आपला ह्या पूर्ण बजेट आहे. आणि या जे आपलं ई लायब्ररी होईल त्याच्यामुळे इथं अं, गरीब विद्यार्थी इथं शिकू शकतील. आप, आपला मानस आहे की बा महाज्योती, सारथी, भारतीकडून ज्या ज्या योजना आहेत विद्यार्थ्यांकरता त्या पूर्ण फ्री कोचिंग क्लासेस म्हणा किंवा एमपीएससीच्या युपीएससीच्या कोचिंग क्लासेस म्हणा किंवा स्टेट एक्झाम म्हणा, त्याचे क्लासेस आपण इथं आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच स्किल डेव्हलपमेंट सेंटर थ्रू बेरोजगारांना रोजगार देऊन, बेरोजगारांना स्किल करून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्याकरता रोजगार उपलब्ध करण्याचा असा एक प्रयत्न आहे. आणि या सर्व क्रांतीसूर्य स्मारक समितीचे जेवढे अ, सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचे मोठं योगदान आहे. त्यांच्या परिश्रमामुळे ह्या पाच ते सहा महिन्यामध्ये हा आपला पूर्ण जो विकासाचा महामेरू बावनकुळे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळे, सर्वांच्या मेहनतीमुळे आज साकारलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचे धन्यवाद.
drbabasahebambedkar यांच्या स्मारक सतरा फूट पुतळा जो विदर्भातील सर्वात मोठा पुतळा आहे, तसेच लायब्ररी याचे टी पॉईंट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भूमिपूजन झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जवळपास चौसष्ट डिग्री घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्या, त्यांच्यावर एक विषय शिकवला जातो. म्हणजे ते एवढे महान, अ, विचारवंत,
जगातील सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून सुद्धा त्यांचा गौरव केला.
बरोबर बरोबर. आणि अशा महापुरुषांच्या विचारांना चालना देण्यासाठी, समोर नेण्यासाठी हे जे स्किल डेव्हलपमेंट सेंटर इथे उभारत आहे ते खरंच एक वाखण्यायोग्य आहे. आता जे स-, त्यासाठी माननीय, अ, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या मदतीने आणि प्रयत्नाने हे कमी वेळेत शक्य झाले. आता हे जे आता स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू होणार आहे बांधकामाला, तिथे जे आमची क्रांती सूर्य स्मारक समिती आहे, खरंच आमची आता जबाबदारी वाढलेली आहे की हे काम कशा पद्धतीने आणि किती लवकर होईल. आणि मला असं वाटते आपले जे नगराध्यक्ष साहेब आहेत राजेश रंगारी साहेब, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की हे जे स्मारक आहे एका वर्षाच्या आतमध्ये तयार होऊन उभे राहील. आणि आम्ही अशीच आशा करू की लवकरात लवकर स्मारक होईल. जे आजूबाजूचे जे महादुला, koradi कॉलनी, नांदा, पांझरा यांच्या आजूबाजूचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी यांचा खूप जास्त फायदा हो आणि खूप जास्ती विद्यार्थी इथून हो जे P S I, police, U P S C याच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या नोकरी मिळो.
आणि हेच अशी समोरची आमची आशा आहे. धन्यवाद.
सचिन भाऊ, धम्मकुटी परिसरामध्ये सुद्धा तुमचं एक चांगलं नेटवर्क आहे, चांगलं तुमचं वर्क आहे. कुठेतरी विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याकरता या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मध्यवर्ती मोठं भव्य स्मारक या ठिकाणी होत आहे. आताच नुकताच भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. तर या प्रसंगी तुमच्या काय आशा आहेत, काय भावना आहेत?
अं, बाबासाहेब आपल्या जीवनामध्ये सांगून गेले की मी हा जो रथ आणला आहे तो खूप मेहनतीने इथे इथेपर्यंत आणला आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर समोर घेऊन जा, पण काही कोणाला मागे येऊ देऊ नका. आज हे जे अं, ह्या क्रांतीसूर्य स्मारक समितीचं हे जे अचिव्हमेंट आहे, आंबेडकर जनतेचं हे जे अचिव्हमेंट आहे, आज ज्या पद्धतीने इथे एक स्मारक उभं राहत आहे, स्मारक सोबतच एक जे डेव्हलपमेंट स्किल जे उभं राहत आहे, हे त्याची एक अं, सुरुवात म्हणता येईल की जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं की समाजातल्या प्रत्येक घटकाचा व्यक्ती हा शिकला पाहिजे. तर त्यासाठी आपण हे डेव्हलपमेंट सेंटर आपण तयार करतो आणि आपलं उद्दिष्ट समोर असं असणार आहे की प्रत्येक व्यक्ती इथनं एक अधिकारी बनला पाहिजे आणि तो अधिकारी समाजातल्या प्रत्येक अन्याय झालेल्या व्यक्तीवर अन्याय झालेल्या व्यक्तीला न्याय देण्याचं काम करेल, हे एक लक्ष.
राजीव.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
धन्यवाद.